परत एकदा तुमचं आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासच्या प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत नवनीत प्रश्न प्रश्नसंचमधील पेपर क्रमांक दोन म्हणजेच आपला भाग पाचवा. ठीक आहे, तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या सेशनला. या ठिकाणी नवनीत प्रश्नसंच सराव प्रश्नपत्रिका दोन यामधील गणित विषयाचा पहिला प्रश्न पहा कोणता आलेला होता, तर एक्केचाळीसवा प्रश्न आहे हा. पहा, चार कॉमा दोन कॉमा शून्य आणि सात या सर्व अंकांपासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्येतील तफावत आहे. आता या ठिकाणी तफावत म्हणजे तुम्हाला फरक काढायला सांगितलंय. ठीक आहे, म्हणजेच काय, वजाबाकी करायची. पण त्याआधी तुम्हाला काय करावं लागेल, संख्या तयार कराव्या लागतील आणि संख्या तयार केल्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, मग पहा अंक कोणते दिलेले ते मी इथं लिहून घेते. आधी अंक दिलेले चार, दोन, शून्य आणि सात. आधी आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊयात. मोठ्यात मोठी चार अंकी संख्या. ठीक आहे, चार अंक दिलेत आणि चार अंकांपासूनच तुम्हाला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तसेच लहानात लहान चार अंकी संख्या तयार करायला सांगितली आहे. ओके, चला पहा मग मोठ्यात मोठी चार अंकी संख्या कोणती तयार होणार, तर लक्ष द्या, दिलेल्या अंकां दिलेले जे अंक आहेत त्या अंकांचा आपल्याला चढता क्रम मांडायचा की उतरता क्रम हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता आपण मोठी संख्या तयार करायला आहोत म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अंकांचा उतरता क्रम घ्यायचा आहे. ओके, मग चार सगळ्यात मोठा आहे, सुरुवातीला येणार, त्यानंतर सॉरी सात, चार, दोन आणि शून्य. पहा, ही आपली मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. दिलेल्या अंकांपासून आपण चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेतली आहे. आता यानंतर आपल्याला लहानात लहान लहानात लहान चार अंकी संख्या तयार करायची. मग लहानात लहान चार अंकी संख्या तयार करताना दिलेल्या अंकांचा चढता क्रम लिहायचा असतो. ठीक आहे, मग चढता क्रम लिहिताना इथं मात्र शून्य अंक आलाय, म्हणजे दिलेल्या अंकात शून्य अंक आलाय. मग त्यावेळेसचा नियम की शून्य अंक आला असतो डावीकडून दुसऱ्या स्थानी लिहायचा असतो. मग आधी कोण येणार, दोन येणार, त्यानंतर शून्य, चार आणि नंतर सात. अशा पद्धतीनं तुमची लहानात लहान संख्या तयार होणार आहे. आता तफावत काढायची आहे म्हणजे वजाबाकी करायची आहे. चला मग आपण पटकन वजाबाकी करून घेऊयात. पहा, व्यवस्थित तुम्हाला संख्या मांडून घ्यायच्यात आणि त्यानंतर त्याची वजाबाकी करायची. मग शून्यातून सात जात नाही, हातचा उसना घ्या, दहा झाले, दहातून सात गेले, तीन राहिले. ठीक आहे, आता एक मधून चार जात नाही, परत आपण या चार कडून हातचा घेऊया, तिथं तीन राहतील, इथं काय होणार बोला, अकरा होणार. आणि अकरातून चार घालवा, आता अकरातून चार गेले, किती राहिले बोला, किती राहिले? सात आणि चार अकरा. सो त्या त्याच्यामुळे आपल्याला इथं सात आन्सर आलं. आता तीन मधून शून्य गेले काय राहणार? तीन. सात मधून दोन गेले काय राहणार? पाच. सो तुमचं अचूक उत्तर असणार आहे पाच हजार तीनशे त्र्याहत्तर, जे की ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. ठीक आहे, पहा समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न देऊ मग. अतिशय सोपा असा पुढचा सुद्धा प्रश्न आहे. याच्यासाठी मस्त फॉर्म्युला जो आपला आहे तो यूज करायचा आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. ठीक आहे, ह्या फॉर्म्युलानं तुम्ही पटकन झटकन या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. बघा फॉर्म्युला काय आहे, सूत्र आहे भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. ठीक आहे, चला आता या उदाहरणामध्ये आपल्याला किमती सुद्धा दिलेल्या असतात. कोण कोणत्या किमती दिलेल्या आहेत बघा, भाजक दिलेला आहे एक्कावन्न, ठीक आहे, गुणिले भागाकार दिलेला आहे सोळा आणि बाकी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे ती आहे सत्तावीस. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला गुणाकाराची क्रिया आधी करून घ्यावी लागेल. मग सोळा एक सोळाला सहा चार एक सोळा पंच्याऐंशी अधिक एक एक्क्याऐंशी अधिक सत्तावीस. आता बेरीज करून घ्यायची. सहा आणि सात तेरा, हातचाला एक, दोन अधिक एक तीन आणि एक चार, आठला आठ. सो आपलं भाज्य किती आलं तर आठशे त्रेचाळीस. ठीक आहे, पहा हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. आहे की नाही सोपं? फार सोपं आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. बघा या प्रश्नाचं आठशे त्रेचाळीस कुठे तर ऑप्शन ए मध्ये आहे, आपलं ए आन्सर असणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, नव्वदचे मूळ अवयव प्राईम फॅक्टरायझेशन विचारलेले तुम्हाला. प्राईम फॅक्टरायझेशन म्हणजे मूळ अवयव, तुम्हाला मूळ अवयव काढायचे, पण याच्यासाठी तुम्हाला इथं भन्नाट ट्रिक सांगत आहे ती लक्षात घ्या. बघा आणखीन आपण वेळ कसा वाचू शकतो, तर इथं ऑप्शन ए मध्ये नऊ गुणिले दहा दिलेला. आता बघा नऊ ही मूळ संख्या नाही आणि दहा ही मूळ संख्या नाही, त्याच्यामुळे ऑप्शन ए कॅन्सल झाला. ठीक आहे, ऑप्शन ए कसा झाला या ठिकाणी कॅन्सल केला आपण, का? कारण की या मूळ संख्या नाहीयेत. प्राईम फॅक्टरायझेशन मूळ अवयवामध्ये मूळ अवयव कसे असतात त्यामध्ये मूळ संख्येनंच आपल्याला दिलेल्या संख्येला भाग द्यायचा असतो, म्हणून ऑप्शन ए कॅन्सल झाला. बी मध्ये सुद्धा सहा ही काय आहे, मूळ संख्या नाहीये, त्याच्यामुळे बी सुद्धा कॅन्सल. आता राहिला प्रश्न सी आणि डी चा. आता सी बघा दोन गुणिले तीनचा वर्ग म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले पाच असा तो ऑप्शन आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळे काय आहेत, तुम्हाला मूळ संख्या दिसत आहेत. ओके, आणि ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहिलं तर इथं पंधरा ही काय आहे, मूळ संख्या नाहीये, त्याच्यामुळे ऑप्शन डी पण आपलं उत्तर नसणार आहे. सो आपलं फायनल आन्सर कोणतं असणार आहे बाळांनो, ऑप्शन नंबर सी. तरी सुद्धा आपण चेक करूयात. बघा नव्वदचे आपण मूळ अवयव पाडून घेऊयात. आता सगळ्यात पहिल्यांदा सर्वात जी लहान मूळ संख्या आहे ती आहे दोन, ती सममूळ संख्या आहे. दोन आपण या नव्वदला भाग देऊयात. बेचोक आठ, बेपंचे दहा, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, तीन पाच तीन एक तीन, तीन पाच पंधरा. आता परत पंधरा आले, पंधराला परत तीन भाग द्यायचा आपल्याला, तीन पाच पंधरा. आणि आता पाच ही मूळ संख्या आहे म्हणून पाच एक पाच. ठीक आहे, चला मग अशा पद्धतीने बघा आपलं फायनल आन्सर कोणतं असणार आहे, दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच, म्हणजेच काय तर दोन गुणिले तीनचा वर्ग किंवा तीनचा घातांक दोन सुद्धा याला म्हणतात, गुणिले पाच. Okay, this is our final answer. हे आहे ऑप्शन सी मध्ये. तर या पद्धतीने काढतात. आता पाहूयात पुढचा प्रश्न कोणता आहे. चला पुढचा प्रश्न पहा. पुढील पैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? मूळ संख्या म्हणजे काय बाळांनो, की ज्या संख्येला एक व तीच संख्या याशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येनं निशेष भाग जात नाही, अशा संख्येला मूळ संख्या असं म्हणतात, प्राईम नंबर्स असं म्हणतात. ओके, मग या ठिकाणी बघा काय, तर कुठलीही तुम्ही मूळ संख्या घ्या, आपल्याला प्रश्न काय विचारलाय ते आधी समजून घ्यावं घ्यायचं आहे. कोणतीही संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते. प्रत्येक मूळ संख्या म्हटले मग तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की शंभर मधील पंचवीस मूळ संख्या, कुठलीही संख्या घ्या तुमच्या आवडतीची, तुम्ही लहानातल्या मोठ्यातली कुठलीही घ्या, नो प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये स्वतः तीच संख्या असते आणि एक असतो. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर वन म्हणजेच ए. ठीक आहे, ए मध्ये काय आहे, एक आहे. आता बघा तुम्ही तेरा ही संख्या घ्या, तेरा ही मूळ संख्या कुठली घ्यायची नाही, मूळ संख्या सांगितले, मग तेरा ही मूळ संख्या घेतली असता त्याचे तुम्ही फॅक्टर्स पाडले तर काय येणार, एक गुणिले तेरा, किंवा त्रेचाळीस घ्या किंवा सत्त्याण्णव घ्या. ओके, मग काय येणार, एक गुणवले स्वतः तीच संख्या, म्हणून काय येणार याचा आन्सर ऑप्शन नंबर ए एक. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए एक हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. समजलं सगळ्यांना? चला आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. अतिशय सोपा आहे हा सुद्धा प्रश्न, दशांश अपूर्णांक या पाठातील हा प्रश्न आहे. बघा कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे.
खूप सोपं आहे, तुम्हाला या प्रश्नामध्ये या ठिकाणीच उत्तर दिलेलं असतं, फक्त थोडीशी एक दोन तुम्हाला पॉइंट माहित असले की या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला काढता येतं. तर बघा व्यवस्थित लक्षपूर्वक बघायचे, प्रश्न समजून घ्यायचा आहे. बघा आधी जरचं वाक्य लिहूयात आपण. नऊ हजार चारशे बत्तीस भागिले भागिले आता या पद्धतीनं नको लिहायचं, आपल्याला लिहायचं आहे अंशछेद रूपात. बघा आता इथं भागिले एक पॉईंट दोन पाच बरोबर सात हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट सहा. ओके, आता या जरचं रूपांतर आपण तर मध्ये करूयात. मग तर मध्ये आपल्याला जो भाजक आहे तो पाहिजे बारा पॉईंट पाच, इथं काय आहे एक पॉईंट दोन पाच, म्हणून आपण याला काय करूयात, याचा एक जो स्थळ दशांश चिन्ह एक स्थळ उजवीकडे सरकून घेऊयात. मग काय होणार, मग होणार बारा पॉईंट पाच. ठीक आहे, आता छेदातला दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकला आहे म्हणून वरचा सुद्धा त्याचा भाऊ एक घर कुठे सरकणार उजवीकडे, मी तुम्हाला सांगितलाय नियम. ठीक आहे, मग आता वरती जी संख्या तयार झाली ती कोणती झाली, चौऱ्याण्णव हजार तीनशे वीस. इथं कोणताही डिजिट तुम्हाला दिसत नसेल तरी आपल्याला हवं असेल तेव्हा शून्य आपल्या मदतीला येतं. ठीक आहे, म्हणून संख्या तयार झाली चौऱ्याण्णव हजार तीनशे वीस बरोबर. हे जे आहे व्हॅल्यू तशीच लिहा, कारण की आपण त्याच्यामध्ये काहीच चेंजेस केले नाहीये. आता आपल्याला काय सांगितलंय, भाज्य, भाज्य काय सांगितले नऊ पॉईंट चार तीन दोन. ज्या पद्धतीनं भाजक आपल्याला पाहिजे होतं तर मध्ये तसं आपण करून घेतलेलं आहे, पण आपल्याला भाज्य जसं दिले तसं करून घ्यावं लागणार आणि त्याच्यासाठी हा जो डेसिमल पॉइंट इथं लपून बसलेला आहे तो आपल्याला सरकून घ्यावा लागेल एक दोन तीन आणि चार स्थळ, कारण की नऊ आणि चारच्या मध्ये आहे. ठीक आहे, मग हा जो दशांश चिन्ह आहे आपण किती घरं कोणत्या दिशेला सरकून घेतलाय तो पहा, तर चार घरं डावीकडे सरकून घेतलाय, म्हणून आता इथं तर काही चेंजेस करता येणार नाही, कारण की तर मध्ये जी व्हॅल्यू आहे ती आपण तयार करून घेतली, मग येथे आपल्याला चेंजेस करता येणार आहेत. मग या ठिकाणी या दोघांचा संबंध भागाकाराचा असल्यामुळे हा जो दशांश चिन्ह आहे तो सुद्धा एक दोन तीन आणि चार घर आपल्याला कुठं सरकून घ्यावा लागेल डावीकडे, आणि सो आपलं फायनल आन्सर असणार आहे शून्य पॉईंट सात पाच चार पाच सहा हे आपलं अचूक उत्तर असणार आहे, जे की ऑप्शन नंबर बघा बी मध्ये आहे. ठीक आहे, बी मध्ये आहे. <clears throat> समजलं सगळ्यांना? ओके.